कोल्हापुरातील चित्रपट दिग्दर्शक स्वर्गीय यशवंत भालकर फाउंडेशन आणि भालकर्स व्हिजन यांची निर्मिती असणाऱ्या करवीरची आई आई अंबाबाई या भक्तिगीतांचं चित्रीकरण लवकरच जयप्रभा स्टुडिओमध्ये होणार आहे. या पार्श्वभूमीवर गाण्याच्या संहितेचं आणि क्लॅपचं पूजन जयप्रभा स्टुडिओमधील मारुतीच्या पारासमोर करण्यात आलं. त्यामुळे स्टुडिओमध्ये पुन्हा लाईट, कॅमेरा आणि ॲक्शनचा आवाज घुमणार आहे. कोल्हापुरातील चित्रपट दिग्दर्शक स्वर्गीय यशवंत भालकर यांच्या स्मृती जपण्यासाठी भालकर्स फाउंडेशन कार्यरत आहे. भालकर्स व्हिजनतर्फे करवीरची आई आई अंबाबाई या भक्तिगीताची निर्मिती होणार आहे. त्याचं चित्रीकरण जयप्रभा स्टुडिओमध्ये करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर गाण्याच्या संहितेचं आणि क्लॅपचं पूजन जयप्रभा स्टुडिओमधील मारुतीच्या पारासमोर करण्यात आलं. या प्रसंगी ज्येष्ठ कला दिग्दर्शक सतीश बिडकर, ज्येष्ठ कॅमेरामन इम्तियाज बारगीर, ज्येष्ठ निर्माते विजय शिंदे, ज्येष्ठ वेशभूषाकार श्याम कांबळे यांच्या हस्ते मुहूर्त करण्यात आला. या प्रसंगी निर्मिती व्यवस्थापक बाळा जाधव, कला दिग्दर्शक अमर मोरे, कलाकार जितेंद्र कांबळे, कॅमेरामन सैफ बारगीर, राहुल जाधव, आकाश लिगाडे, आशिष हेरवाडकर, बालकलाकार सुफियान आणि सुहान बारगीर हजर होते. दिग्दर्शक संग्राम भालकर यांनी सर्वांचं स्वागत केलं. या गाण्याचं चित्रीकरण जयप्रभा स्टुडिओमध्ये लवकरच सुरू करण्यात येईल असं भालकर यांनी जाहीर केलं. कोल्हापूरमधील ज्येष्ठ आणि आघाडीच्या कलाकारांचा सहभाग या गाण्यात असल्याचंही भालकर यांनी सांगितलं. हे गाणं अंबाबाई चरणी अर्पण करणार असल्याचं संदीप भालकर आणि सपना भालकर यांनी नमूद केलं. यावेळी कलाकार उपस्थित होते.